वरती प्रारंभ होते मान्यवरांच्या शुभ हस्ते.
ज्या सायगाव बगळीनं हिंदुस्थानाला पदक मिळवून दिला त्या सायगाव बगळीची साक्षी माळी विरुद्ध धनश्री पाटील. ए धनश्री, जावा कुस्ती करा.
दोन्ही महिला कुस्तीगीर रणभूमीवरती आलेले आहे. सन्मान्य गिरीजी महाजन साहेब यांच्या शुभ हस्ते मैदानवरती उद्घाटनाच्या कुस्तीला सुरुवात झालेली आहे. आता अनेकांच्या वाटा या मैदानच्या दिशेनं लागलेल्या आहेत. हे मैदान अपुरं पडेल इतका जनसागर या ठिकाणी रंगणार आहे. जनसागराचा महासागर होणार आहे आणि या महासागराला आनंदाचं उधाण येणार आहे. आनंदाचे डोहे, आनंद तरंग, हाचे सुंदर सोहळा याचे देहे याचे डोळा बघायला मिळणार आहे. भारत देशाचं एक सर्वश्रेष्ठ मल्लयुद्ध मैदानाला सुरुवात झालेली आहे. दोन रणरागिणी मैदानावरती लढायला लागल्या. फाईट टू फाईट, काटा फाईट कुस्तीला सुरुवात झाली. आजचं हे मैदान ब्याण्णव देशामध्ये ज्ञानेश्वर माऊली युट्यूब चॅनलद्वारे दाखवलं जाणार आहे. हे कौतुक आहे ज्ञानेश्वर भाऊ अस्वल यांचं. महाराष्ट्राची कुस्ती ब्याण्णव देशामध्ये पोहोचवली आणि सलामी भेटले तिकडं
आम्हाला नाही कळणार ना काही.
ते माळे सायगाव बगळीचे सुवर्ण कन्या
पवन ते धोंडरे कोण ऑनलाईन धनश्री पाटील पालखेडा.
धनश्री पाटील पालखेडा असे दोन महिलांची कुस्ती मैदानावरती सुरू झालेली आहे.
आणि खऱ्या अर्थानं स्वतः मंत्री महोदय या कुस्तीला पंच म्हणून काम पाहताय. खऱ्या अर्थाने या मातीशी प्रामाणिकपणाने राहून आज महाराष्ट्राच्या जनसेवेचं व्रत हाती घेतलेला आहे. कुस्ती सारख्या खेळावरती खऱ्या अर्थानं पुत्रवत प्रेम करण्याचं धाडस महाराष्ट्रातला एक मंत्री करताना आपल्याला दिसतोय. जनसेवक असणारे मंत्री महोदय लाल मातीशी खऱ्या अर्थानं नातं घट्ट करताना आपल्याला दिसत आहे. समोर कुस्ती धनश्री पाटील विरोधात साक्षी माळी अशी चालू आहे. पालखेड्याची साक्षी धनश्री लढत आहे. सायगाव बगलीची ती साक्षी माळे ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय विश्वविजेता मल्ला विजय चौधरी साहेबांच्या गावची कन्या लढत आहे. खऱ्या अर्थानं कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाच हरिक वाटे देवा. ज्या पुत्रानं विश्वावरती खऱ्या अर्थानं भारत देशाचा तिरंगा ध्वज फडकला आणि त्या मायभूमीमध्ये आणि सुंदर झोळी डाव, सुंदर झोळी डाव, साक्षी बळी आक्रमक झाली आणि झोळी डाव केलेला.
झोळी आता काहीतरी घडणार तिथं. टाळ्या करा सर्वांनी, टाळ्या. शबास आहे. चला कार्तिक शिंदे जामनेर, निखिल कुराडे वरणगाव तयारीला लागा. सार्थक माळी जामनेर, कुणाल हटकर कुराड, अभिमन्यू महाजन मांदुर्णे, साई तायडे जामनेर, तक्ष बोराडे नाशिक, किरण माळी सायगाव, ललित रोकडे सायगाव, गुरु मोरे नाशिक. या सर्व पैलवानांना पहिला पहिला पुकार.
आणि शबास संपलेल्या कुस्तीमध्ये साक्षी माळे सायगाव बगली विजय झालेली आहे.
सर्वांनी टाळ्या वाजून कौतुक करायचं.
विद्यमान सरपंच रमेश भाऊ माळी यांची कन्या विजय झालेली आहे.
कार्तिक शिंदे जामनेर, निखिल कुराडे चला मैदानवरती. आपली कुस्ती या ठिकाणी लगेचच लागणार आहे. सार्थक माळी जामनेर, कुणाल हटकर चला. व्यासपीठावर आखाड्यावरच्या पाहुणे मंडळींना विनंती आहे, आपण व्यासपीठावरती जायचं. आता मैदानावरती ही जी आलेली काही सज्जन प्रेक्षक मंडळी आहे त्यांना सुद्धा विनंती आहे.
ए साई तयारी लाग, चल जरा लगेच लगेच तयारी लाग साई.
चला कार्तिक शिंदे जामनेर, निखिल कुराडे फर्स्ट कॉल.
आता नंतर ते
हे बघा, तीन पुकार दिल्यानंतर आपली कुस्ती बाद करण्यात येईल. सार्थक माळी, कुणाल हटकर चला. अभिमन्यू महाजन, साई तायडे, तक्ष बोराटे नाशिक आणि किरण माळी सायगाव. काय येत नाही तुम्ही?
चला ती कुस्ती पुकारली का? ज्यांच्या ज्यांच्या पुकारले ते चला.
ललित रोकडे सायगाव, गुरु मोरे नाशिक.
एक थांब, एक
तर त्यांची पुकारली त्यांनी तयारी लागायची.
हा लगेच तयार लागायचं. तुझं नाव पुकारलंय का? हा ज्यांची
पावतेर बाळा पाणी.
ए जीवन, तुझी कुस्ती लागेल बरं का? त्याची हा लागेल. हा लागेल लागेल हा हा नाही मी टाक आपण लागेल कुस्ती पण करू गैरहजर लगेच कुस्ती करून घेऊ. हा फक्त तू तयारी लागायला लागेल सांगितलं का? साई कुठे लागला का तयारीला? तुझ्या
ए नामदेव, आवाज मोठ्यानं आहे का हळू?
नामदेव तुझा आला का?
हा,
हा आलाय का?
आवाज मोठ्यानं आहे का हळूहळू यायला लागलाय?
नको आपण काय कोण कोण आला?
मोठ्यानं ना त्याला तुला ऐकू नाही गेला लागलं काय?
का हरकत नाही. नाही नाही नाही
बघा तर काय झालं, चांगला यायला लागला मोठ्यानं हळूहळू.
हा
ओके.
फक्त हा तो
हॅलो. नाही
त्याची कुस्ती नाही का? काय नाव आहे? याची कुस्ती नाही. कोणा?
हॅलो.
आम्हाला आमचं करत.
हॅलो, धनश्री पाटील आपलं बक्षीस घेऊन जा. उपविजेती ठरलेले धनश्री पाटील.
नामदेव तुझा आला का? हा, आलाय का?
तुला ऐकू नाही गेला.
उपविजेती ठरलेले धनश्री पाटील.
हॅलो, कार्तिक शिंदे जामनेर, निखिल कुराडे वरणगाव, सार्थक माळे जामनेर, कुणाल हटकर कुणाल, अभिमन्यू महासायगाव या सर्व पैलवानांनी मैदानावरती जायचं. ललित रोकडे, गुरु मोरे नाशिक, जगदीश शिंदे जामनेर, अमन पैलवान वाकडी, विपुल महाजन एरंडोल.
द्वारे दाखवलं जाणार आहे. हे कौतुक आहे ज्ञानेश्वर भाऊ अस्वल यांचं. महाराष्ट्राची कुस्ती ब्याण्णव देशामध्ये पोहोचवली आणि सलामी भेटले तिकडं
जा ना, आम्हाला नाही कळणार ना काही.
ते माळे सायगाव बगळीचे सुवर्ण कन्या
पवन ते धोंडरे कोण ऑनलाईन? धनश्री पाटील पालखेडा.
धनश्री पाटील पालखेडा असे दोन महिलांची कुस्ती मैदानावरती सुरू झालेली आहे.
आणि खऱ्या अर्थानं स्वतः मंत्री महोदय या कुस्तीला पंच म्हणून काम पाहताय.
जगदीश शिंदे जामनेर, अमन पैलवान वाकडी, विपुल महाजन एरंडोल. एवढ्याने मैदानावरती यायचा. या मैदानावरती आपण पंचाची भूमिका साकारायची.
बालमल्लांच्या कुस्त्या
साई तायडे चल जरा चला. अभिमन्यू महाजन मांदुर्णे, अभिमन्यू हात वरती का? ही समोरची गर्दी कमी करा. पोलीस डिपार्टमेंट नाही का? कार्तिक शिंदे हात वरती करा. कार्तिक झाली का? हा.
मारुती चुन्याचा असे शहापुराचा, उग्र चेहऱ्याचा, गोंड्याच्या टोपी.
आजच्या या मैदानासाठी न्यायदान न्यायदानाचं काम करणारे पंच पैलवान भागवत काळे, दयाराम शिंदे, नेहाल पैलवान, कोंडोजे शिंदे, नजीम मेंबर, अशोक पैलवान आणि दत्तू पैलवान या सर्वांनी मैदानावरती जायचं आणि न्यायदानाचं काम करायचं. शबाश
तक्ष बोराडे नासे किरण माळे हात वरती करा.
शबाश
तक्ष
शबाश.
तक्ष विरुद्ध किरण हात वरती करा. जगदीश शिंदे जामनेर विरुद्ध अमन पैलवान वाकडे.
आणि मैदानवरती बालमल्लांची सेना दाखल झालेली आहे. प्रभू श्री रामचंद्राची वानर सेना मैदानावरती दाखल झालेली आहे. ज्या वानर सेनेनं रामायणामध्ये फार मोठी कीर्तिमानी केलेली आहे. जनक राजाला माहिती होतं आपले कन्या एका राजा राजासोबत विवाह होणार प्रभू श्री रामचंद्राबरोबर, परंतु विवाहानंतर वनवास भोगावा लागला आणि त्या वनवासामध्ये रावणानं सीता मातेचं अपहरण केलं आणि तेव्हा प्रभू श्री रामचंद्राच्या सोबतीला कोण होते तर हेच वानर सेना होते. संपूर्ण वनवासामध्ये पाला पाचोळा खाऊन सीता मातेचा शोध कोणी लावला तर या वानर सेने लावला. आणि आज नमो कुस्ती महाकुंभ पर्व दुसरे देवाभाऊ केसरी कुस्ती मैदानवरती हे सेना दाखल झालेली आहे.
आणि आज मैदानावरती महाकुंभ पर्व.
नमो मैदानवरती पाणी मारण्याचं काम चालू झालेलं आहे आता.
करायचं आपल्याला.
खालील पैलवान पंच म्हणून आता आहेत.
सार्थक माळी.
जेवढ्यांची पंच म्हणून नियुक्ती केली तीच थांबा, बाकीचे स्थानापन्न व्हा. विनंती आपल्याला.
बाकी मैदानावर कोणी थांबायचं नाही.
साई चौके जामनेराला एका हात वरती कर तयारी करून पुढे या. ऋषिकेश बंजारा कुराड, हुसेन जैन जामनेर विरुद्ध तुषार शेख जामनेर विरुद्ध कल्पेश बागो, चेतन शिंदे जामनेर विरुद्ध सोहम वाणी वाकडे, भावेश बाविस्कर जामनेर विरुद्ध सोहेल पठाण पहोर, गणेश माळी जामनेर विरुद्ध अविनाश बंजारा कुराड, जगदीश शिंदे जामनेर विरुद्ध अमन पैलवान वाकडे, मोनू मुल्ला सायगाव विरुद्ध विपुल महाजन एरंडोल, ललित रोकडे सायगाव विरुद्ध गुरु मोरे नाशिक, तक्ष बोराडे नाशिक विरुद्ध किरण माळी सायगाव, अभिमन्यू महाजन मांदुर्णे विरुद्ध साई तायडे जामनेर, सार्थक माळी जामनेर विरुद्ध कुणाल हटकर. या सर्वची सर्व पैलवानांनी ताबडतोब तयारी करून आखाड्यात यायचंय. नंतर कुस्ती लागणार नाही. मोठ्या कुस्त्यांना प्रारंभ झाल्यानंतर.
जेवढ्या पैलवानांना पुकार दिलेला आहे तेवढ्यांनी लंगोटा परिधान करून लगेचच मैदानावरती हजर व्हायचा.
एकाच वेळेस.
अयान अयान खान जामनेर, आदित्य मकाले कुराळ, शुभम शिंदे जामनेर, संकेत पैलवान बोदवड, अनुराग शिंदे जामनेर, दादू जाधव कुनाड, गणेश गवळे सायगाव, प्रतीक सोनावणे जामनेर, कृष्णा शिंदे जामनेर, दादू पैलवान बोदवड, प्रशांत कुमावत जामनेर, रोहित ठाकरे कुणाल.